रुग्णामध्ये लिहून गेले तिथं दाखवतात त्याप्रमाणे तिथं मला सर्जरीवर ऑपरेशन पण केले मग त्या खर्च मालक ते वेगळे खर्च केले बाकीचे थोडंफार दाखवण्याचे की घ्यायचे ते पण केले होते आत्ता एक चार आठवडे त्या थोडं जा त्यांच्याशी किती जण मदत केलेत त्यांनी आत्ता पण मला त्यांच्याशी अजून थोडं मदत ठरवाय म्हण माझं असं म्हणून मन विचार असा व्हावं ते अजून तरी सहकारी तुला मला केलं जातं मला जाऊ दे रडू नको रडू नको आम्ही आहे तुझ्या पाठीमागं रडू नको जाऊ दे गबस उमेश रडू नको उमेश मामड्याल ह्या एक लूम चाल चालवणारा हा कामगार आहे जवळपास मै एक महिना दीड महिनापूर्वी पूर्वी या ठिकाणी त्याच्या जो असणारा कारखाना आहे दासरी कारखाना त्या ठिकाणी तो काम करताना त्याच्यावर एक लोखंडाचा रॉड पडला आणि जवळपास त्याचं जा सर्जरी झालेलं आहे ही कवटी जी आहे ती कवटी फुटलेली आहे आणि त्या ठिकाणी तो जवळपास एक चार दिवस कोम्यात होता तर मला या माध्यमातून हो त्या मालकाला म्हणजे विचारायचं आहे की ज्या कामगारावर तुम्ही आज लाखो करोड रुपये कमवता ज्या कामगारामुळं आज तुमचं सर्व काय चालतंय त्या कामगाराला अर्ध्या रस्त्यावर म्हणजे अर्ध्या वाट्यात सोडणं हे काम योग्य आहे का जवळपास ह्या एक असा नियम आहे कामगारासाठी की आपण जर कारखाना चालवत असाल चार पाचहून जास्त अधिक जर कामगार आपल्यापाशी काम, काम करत असेल तर त्याला विमा व फंड हे लागू करणं कारखानदाराचं काम आहे या ठिकाणी त्याचं असं काही न करता या कामगारावर असे बरेच कामगार आहेत या ठिकाणी मी आलो मला लक्ष तवा लक्षात आलं की कामगारावर कुठल्या पद्धतीनं या ठिकाणी अन्याय केला जातो आज उमेदच्या आज उमेदची परिस्थिती बघतली खऱ्या अर्थाने एवढेही भयंकर आहे आज त्या ठिकाणी त्याला तीन तीन मुलं आहेत आ, एक म्हणजे आई वडील वगैरे सर्व हे पूर्ण उदारनिर्वाह उमेदच्या म्हणजे कष्टावर म्हणजे काम करत करायचं तेव्हाच चालत होतं परंतु आज बेड रेस्ट असल्यामुळं तो खरं त्याचं म्हणजे आश्रू थांबिनत आम्हाला बघून तो रडतोय की बाबा मी म्हणजे काम करणारा मी घर परिवार सांभाळणारा माणूस आज मी बेड रेस्ट माझ्या मुलाचं काय होईल माझ्या मुलाच्या शिक्षणाचं काय होईल माझ्या लेकरावाचं काय होईल असा त्याला चिंता सतवते परंतु या माध्यमातनं मी सांगू इच्छितो यूमेज तू तु टेन्शन घेऊ नको आम्ही तुझ्या सोबत आहे आणि उद्या त्या मालकाला आम्ही भेट देऊन तुला खरंच शंभर टक्के आम्ही न्याय मिळवून देण्याचं काम करू आणि आम्ही करणार